नमस्कार, मी प्रेम मुंदाफळे. आपण बघा FAISLA MAT KA NEWS चॅनलमध्ये. आज आपल्यासोबत लोकप्रिय नेते नरेंद्र कुमारजी दिवटे, काँग्रेस पक्षाचे एक पदाधिकारी आहेत. बघूया यांच्या काय, यांच्या कशा प्रकारे यांची तयारी सुरू आहे 2019 विधानसभेच्या. तर आता 2019 मध्ये विधानसभा येणार आहे, ते हा येणारा जो तुम्ही उमेदवारी फॉर्म भरलेला आहे, कशा प्रकारे तुमची तयारी सुरू आहे?
दक्षिण भागामध्ये सगळ्यात अनेक संस्था आहे आणि त्या संस्था सगळ्या सहकारी पद्धतीवरती आहे. आणि मी गेल्या 20 वर्षापासनं सहकार क्षेत्रामध्ये काम करतो. मी सहकार क्षेत्रामध्ये पक्षाच्या नावाखाली एक मोठं पॅनल राज्य लेवलवरती लढवतो आणि ते जिंकून आणतो. गेल्या 20 वर्षापासनं हे सर्व प्रक्रिया करताना मी दक्षिण नागपूरच्या सर्व भागामध्ये फिरलेलो आहो आणि तिथे अनेक प्रकारच्या संस्था आहे ज्यांच्याशी माझा संपर्क आहे. परत पुन्हा इथे एक जातीचे समीकरण पाहता इथे कुणबी, तेली आणि बौद्ध समाज हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि हे सर्व आजपावतं झालेले सर्व निवडणुका पाहता इथे मला चांगला प्रतिसाद मिळेल, पुन्हा काँग्रेसची विजय होईल, काँग्रेसला भरघोस इथे यश मिळेल.
याच्या आधी तुम्ही कशा प्रकारे तुम्ही जनता समस्या सोडवल्या?
अनेक समस्या होत्या दोन चार याच्यामध्ये आहे प्रभागामध्ये, तर तिथे प्यायच्या पाण्याची समस्या आहे, कुठे रोडची समस्या आहे, कुठे आपण जे पाहतो त्या सर्व समस्या, जेवढ्या काही समस्या राहते त्या सगळ्या समस्या लोकांच्या आपण सोडवायचा प्रयत्न करतो. इवन म्हणजे जे लोकांच्या जेवढी त्यांच्या पारिवारिक समस्या काही असतात त्याच्यावरती बी आपण आपलं मार्गदर्शन करावं, जेणेकरून त्यांच्या परिवाराचंही एक चांगल्या प्रकारे सुरुवात होतं. असे सगळी माझी दक्षिण नागपूरच्या काही भागामध्ये कार्य चालू आहे.
तर आता नागपूर शहरामध्ये पाण्याची खूप समस्या वाढलेली आहे, ज्याने जनता खूप त्रस्त आहे, याच्याविषयी काय बोलणार?
पाण्याची समस्या पहा दक्षिण नागपूरमध्ये काही प्रमाणात जास्तीच आहे. दक्षिण नागपूरच्या अनेक भाग पाहिला, दिघोरी आहे, तिकडे भगवान नगर आहे, अधिक असे काही समस्या तिकडे मोडले आहे का जिथे लोकांना पाण्याकरता दूर दूर फिरावं लागतं, दूर दूरून आणावं लागतं. आणि याच्याकरता आपण आपल्या ह्या माध्यमातून आपण आपल्याला अगर पक्षाने उमेदवारी दिली तर आपण येणाऱ्या दिवसामध्ये तिथे समस्या काहीतरी प्रमाणामध्ये दूर करू.
सर, आता भारतीय जनता पार्टी सत्तेवर यायच्या आधी ज्या त्यांनी म्हटलं 2 करोड लोकांना रोजगार देणार, त्याच्यात तुम्ही काय म्हणता?
रोजगार तर लोकांना दिलाच नाही. इवन जे लोक बिचारे काम करायचे, ज्या लोकांचे व्यवसाय काम चालू व्हायचे, त्यांचे कामं पण ठप्प पडलेले आहे. एवढे बेरोजगारी वाढलेली आहे. परत शिक्षण हरेक वर्षामध्ये हजारो विद्यार्थी पास होऊन लोक बाहेर येतात, पण त्यांना केव्हाही कोणतंही काम मिळत नाही. बिचारे वनवन फिरतात. इवन म्हणजे काही गोष्टी ते जे करावं लागते ते त्यांना बडं अडचणीचं येते. पण बिचारे कसं कसं आपलं जीवन विद्यार्थी जगत आहे असं मला म्हणायला हरकत नाही. ज्या भागामध्ये मी राहतो, नंदन भागामध्ये, त्यावेळेस तिथे पाहाल तुम्ही सकाळी आणि सायंकाळी विद्यार्थ्यांची एवढी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते. विद्यार्थी कोणी ट्युशन घ्यायला जातात, कोणी कॉलेजमध्ये जातात, मग येता वेळेस बी तीच परिस्थिती असते. पण बिचारे दूर दूरून येऊन आपले विद्या प्राप्त करतात, पण त्यांच्या त्यांना काही फायदा होत.
पण आता अगर काँग्रेस पार्टीने अगर तुम्हाला उमेदवार दिली, तुमची कशा प्रकारे तुम्ही तयारी सुरू आहे?
माझी तयारी, काँग्रेस पक्षाने मला उमेदवारी दिली तर मी पक्षाचा एक कार्यकर्ता, एक लोकांच्या संपर्कामध्ये असलेला आणि काँग्रेस पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, काँग्रेस पक्षाचे जे नेते आहेत, ते सर्व लोक मला मदत करतील आणि त्या मदतीने मी ही उमेदवारी 100% निवडून येईल असं मला खात्री.
आता तुमचे कशा प्रकारे कार्य सुरू आहे?
मी 1975पासनं काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे. युवक काँग्रेसपासनं माझी सुरुवात झाली. त्यावेळेस मी वार्ड काँग्रेस कमिटीचा जॉईंट सेक्रेटरी होतो. तेव्हापासनं आजपर्यंत अनेक पदावर मी शहर काँग्रेस कमिटीमध्ये पण राहिलो आणि अनेक संस्था, ज्याच्यामध्ये शिक्षण संस्था आहे, स्पोर्टिंग संस्था आहे, क्रेडिट संस्था आहे, या सगळ्या संस्थांमध्ये मी काम केलं. मी इथे एक इंदिरा स्पोर्टिंगच्या माध्यमातून मी नागपूर ते मॉस्को सायकल दौड याची मी सुरुवात केली होती, पण काही कारणास्तव काही शासकीय नियम आडवे आले, त्याच्यामध्ये मी ते करू शकलो नाही. पण मला त्याच्यामध्ये सर्व नेत्यांची, इवन मला पवार साहेबांची पण त्याच्यामध्ये मदत मिळाली. तिडके साहेबांच्या सोबत मी अनेक वर्ष त्यांच्या मार्गदर्शनामध्ये काम केलं आणि ह्या सर्व काम करता करता मी आता गेले 20 वर्षापासनं कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये, सहकार क्षेत्रामध्ये युद्धस्तराने काम करत आहे, ज्यामध्ये यामध्ये मी पूर्ण राज्यामध्ये जेवढं लोकांशी संपर्क करता येते सहकार क्षेत्रामध्ये त्यांच्याशी संपर्क केलेला आहे. परत पुन्हा मी नेहमी नेहमी दक्षिण नागपूरमध्ये आपले कार्य चालू ठेवतो. इथे बी अनेक संस्थांमध्ये मी कार्य करत आहे. परत पुन्हा मी मला इथे राष्ट्रसंत तुकडोजी स्मारक भवन जे नंदनवन मेन रोडला आहे, हे मेन रोडला भवन मी माझ्या पदावरती असताना पूर्ण युद्धस्तराने त्याला मी माझ्या रेजिमला मला 3 वर्षाची वेळ होती, त्याच्यामध्ये मी त्याला बांधकाम करून दिलं. परत मी जवाहर विद्यार्थी गृहामध्ये जे नागपूरच्या 2 ठिकाणी जे जवाहर विद्यार्थी गृहाचे संस्था आहे, तिथे मी गेल्या 28 वर्षापासून कार्यरत आहे. अनेक पदावरती इथे काम करून राहिलो. लोकांचे जेवढे कामं आहे तेवढे मी करायचे प्रयत्न ठेवतो. माझ्यामध्ये कोणाला बोलवायचं 10 वेळा हे माझ्यामध्ये हे नाही आहे. त्या ठिकाणी कोणी 10 वेळा माझ्याकडे यावं आणि जावं, माझ्याने होतं ते काम मी एका मिनिटामध्ये त्याला सांगतो आणि त्याचं त्याच वेळेस काम करत असतो.
तुमचं नाव सांगा.
मी नरेंद्र कुमार कृष्णाजी दिवटे. आता मी फक्त महाराष्ट्र स्टेट हँडलूम फेडरेशनच्या चेअरमन म्हणून काम करत आहे. पूर्ण राज्यामध्ये काम करतो.
जसे तुम्ही आज बघून आले, आपल्यासमोर आज लोकप्रिय नेते नरेंद्र कुमारजी दिवटे आज आपले फैसलाबादच्या न्यूजवर आपले विचार व्यक्त केलेले आहे. बघूया समोर यांचे पुढे कार्य कसे राहणार 2019च्या विधानसभामध्ये.